पिंपरी चिंचवड पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल 50 पिस्तूल जप्त केले आहेत, तर 45 आरोपींना अटक केली आहे. पिंपरी चिंचवड परिसरात बेकायदेशीरपणे बंदुका बाळगणाऱ्या आणि घातक शस्त्र बाळगणाऱ्यांवर ही विशेष कारवाई करण्यात आली आहे. पिंपरी चिंचवड हद्दीतील सर्व पोलीस स्टेशन आणि गुन्हे शाखेचे अधिकारी कर्मचारी या कारवाईत सहभागी झाले होते. पोलिसांनी या प्रकरणी 40 गुन्हे दाखल करून 45 आरोपींना अटक केली आहे. त्यांच्या ताब्यातून एकूण 50 अग्निशस्त्रे व 69 जिवंत काडतुसे जप्त करण्यात आले आहेत. तसेच धारदार घातक शस्त्रे बाळगणाऱ्या इसमांवर कारवाई करून 94 गुन्हे उघडकीस करून 66 आरोपी यांना अटक करून त्यांच्या ताब्यातून काही धारदार शस्त्रे जप्त करण्यात आली आहेत. याविषयी विनय कुमार चोबे यांनी काय माहिती दिली पाहुयात.
पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयमध्ये 13 ऑगस्टपासून 2 सप्टेंबरपर्यंत इलिगल फायर आर्म आणि इलिगल शार्प वेपन याच्या विरुद्ध मोहीम सुरू करण्यात आली होती. या मोहीममध्ये या 20 दिवसचे पिरियडमध्ये 50 इलिगल फायर आर्म आणि त्याचबरोबर 116 इलिगल शार्प वेपन सीज करण्यात आले. यामध्ये जे वेपन सीज करण्यात आले त्याच्यापैकी बरेच वेपन जे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत, जे काही मोक्काचे रिलीज आहेत आणि बाकी ज्यांच्यावर गुन्हा आहेत आणि आता ते जेलमधून निघून आलेले आहेत, असा गुन्हेगारांकडून जप्त झालेला आहे. टोटल 46 गुन्हेगारांकडून हे वेपन जप्त करण्यात आला. त्याच्यापैकी 25 गुन्हेगार हे रेकॉर्डवरचे होते. या मोहीममध्ये क्राईम ब्रांचचे सगळे युनिट आणि त्याचबरोबर सगळे पोलीस स्टेशन सहभागी झाले होते आणि त्यामध्ये सर्वात जास्त वेपन क्राईम ब्रांचचे युनिट 4 यांनी सीज केलेलं आहे. त्यांनी या मोहिमेच्या दरम्यान 9 इलिगल फायर आर्म सीज केलेले आहेत. त्याच्यानंतर एंटी गुंडा स्क्वॉड त्यांनी 7 फायर आर्म या पिरियडमध्ये सीज केलेलं आहे.
एकंदरीत क्राईम ब्रांचने 28 फायर आर्म आणि त्याचबरोबर पोलीस स्टेशनची टीम्सने 22 इलिगल फायर आर्म सीज केलेले आहेत. याच्यामध्ये आपले क्राईम ब्रांचचे वेगवेगळे युनिट्स आहेत आणि त्याचबरोबर जे पोलीस स्टेशनचे डिटेक्शन ब्रांचेज आहेत ते या मोहीममध्ये सहभागी झाले होते. आणि याच्यामध्ये आपण सुरुवातीपासून ज्यांची चांगली कामगिरी राहील त्यांना आपण प्रोत्साहित करणार आहोत असं सुरुवातीपासून सांगितलं होतं. चांगला प्रतिसाद मिळाले, सगळ्यांनी अहोरात्र परिश्रम करून आणि इन्फॉर्मेशन काढून, माहिती काढून आणि चांगले रेड्स केले, चांगले ट्रॅप्स केले आणि मोठ्या संख्येमध्ये इलिगल वेपन सीज केलेलं आहे. आणि ह्याचा फायदा आम्हाला येणाऱ्या फेस्टिवल सीजनमध्ये आणि त्याचबरोबर निवडणूकसाठी जी आपली तयारी आहे त्यामध्ये होणार आहे. हे या कारवाईचा पॉझिटिव्ह प्रतिसाद नक्की होणार आहे. हे सगळे वेपन जे आहेत त्याच्यापैकी पण बरेच वेपन जे आहेत ते रेकॉर्डवरचे गुन्हेगारांकडे आपल्याला सापडलेले आहेत. तर याचा नक्की पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होणार आहे. नक्की काही घडणारे जे गुन्हा होते ते त्याच्यामुळे प्रिव्हेंट झालेले आहेत.
या कारवाई दरम्यान पोलिसांनी 116 घातक शस्त्रही जप्त केली आहेत. याशिवाय सोशल मीडियावर चुकीचे व्हिडिओ आणि रील्स टाकणाऱ्यांवर देखील कारवाई करण्यात आली आहे. सोशल मीडियाद्वारे घातक धारदार शस्त्रांसोबत फोटो व रील प्रसारित करणाऱ्या व्यक्तींचा शोध घेऊन कारवाई करण्यात आली आहे.